नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. चला तर मंडळी, पितृपक्ष सुरू झाला आहे. पितृपक्षात काही पदार्थांना विशेष महत्त्व असतं. वर्षभरात कितीही हे पदार्थ खाल्ले तरी या दिवसात याची चव काय न्यारीच असते. आज आपण पितृपक्षाच्या ताटामध्ये केली जाणारी अळूच्या वड्या करणार आहोत. अळूवडी तेलकट होऊ नये, अगदी कुरकुरीत होण्यासाठी येथे मी एक ट्रिक सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन हे एक वाटी एकदम दाबून घेतलेलं आहे आणि त्यानंतर चार चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे दोन्हीही पीठ आपल्याला लो फ्लेमवरती छान दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरतीच हे पीठ आपल्याला एकसारखं भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठाला हलकासा सुगंध दरवळला ना की गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण पीठ जर एकसारखं थोडं भाजून घेतलं ना, अळूवडी हमखास कुरकुरीत होणार आणि खूप वेळ ही कुरकुरीतच राहते, नरम अजिबात पडत नाही. तर अशा पद्धतीने हे पीठ तुम्ही भाजून अळूवडी करून बघा. आता पीठ आपल्या इथं भाजल्या गेलेलं आहे, तर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि एका भांड्यामध्ये आपण हे पीठ काढून घ्यायचं आहे. बेसन पिठामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा आपल्याला यामध्ये तिखट मसाला घालायचा आहे. इथे मी दोन चमचे मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर बारीक वाटून घेतलेली आहे, त्याची पेस्ट घातलेली आहे दोन चमचे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून ह्याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या बॅटरमध्ये आपल्याला सफेद तीळसुद्धा घालायचे असतात, पण माझ्याकडे आता ह्यावेळेला सफेद तीळ नव्हते, त्यामुळे मी इथे घातले नाही आहेत. तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही नक्की आवर्जून घाला. तीळ घातल्याने अळूवडी तर टेस्टी होतेच, शिवाय ती दिसायलासुद्धा छान दिसते. आणि त्यानंतर इथे मी गूळ आणि चिंचेचं पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि छान अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता ही पानं जी घेतलेली आहे अळूवडीची, इथे मी सात ते आठ पानं घेतलेली आहेत. आता ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि नंतर पुसून घ्यायची आहेत. त्याच्यावरचा जो देठ असतो ना, तो आपल्या सुरीने अशा पद्धतीने हा काढून घ्यायचा आहे. बघा, सुरीने अशा पद्धतीने आपण देठ काढून घेतलं ना तर अळूवडी करताना आपली अळूवडी फाटत नाही, ती छान येते. बघा, छान त्याचा रोल तयार होतो. सगळ्या पानांची देठं आपण अशा पद्धतीने काढून घेतल्यानंतर पानावरती आपल्याला अशा पद्धतीने हे लाटणं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे वड्या करताना आपल्या अजिबात ही वड्या आपल्या ह्या तुटत किंवा सुटत नाहीत, एकदम व्यवस्थित त्याचा रोल तयार होतो. तर सगळ्या पानांवरती आपल्याला लाटणं अशा पद्धतीने हे फिरवून घ्यायचं आहे. सगळ्या पानांवरती लाटणं अशा पद्धतीने हे फिरवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर अळूवडी आपली करायला सुरुवात करायची आहे. तर इथे एक पान घेतलेलं आहे मी. सगळ्या बाजूला आपल्याला हे पीठ असं लावून घ्यायचं आहे. पीठ लावताना आपल्याला थोडंसं पातळसरच लावायचं आहे, अगदी मस्त घट्ट लावायचं नाही आहे.
घट्ट लावलं तर अळूवड्या सगळ्या पीठपीठच लागतात, तर पानांची चव काय येत नाही. त्यामुळे पानांची चव येण्यासाठी आपल्याला हे पातळ जसं पीठ लावून घ्यायचं आहे. तर एक बाजू आपल्याला सुरट घ्यायची आहे, एक बाजू आपल्याला सरळ घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने हे पानं लावून घ्यायचे आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, आपल्याला एकदा सरळ बाजूने लावायचे आहे आणि एकदा उलट्या बाजूने लावायचे बघा. एका वेळेला अळूवड्याची पानं आपल्याला चार ते पाच तुम्ही लावून घेऊ शकता. जेवढी जाड हवी असेल ना तेवढी तुम्ही पानं इथे लावू शकता. पण इथे आपण चार ते पाच पानं लावलेली आहेत आणि अशा पद्धतीने ह्या अळूवडे आपले तयार झालेले बघा. तर सगळ्या बाजूंनी इथे पीठ लावून घेतल्यानंतर आपल्याला हे दुमडून घ्यायचं आहे. दुमडून घेतलेल्या बाजूवरती सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने बघा अशा पद्धतीने हे पीठ लावून घ्यायचं आहे. बाजूने आपल्याला दुमडल्यानंतर वरची साईडसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ही दुमडून घ्यायची आहे, म्हणजे आपली वड्या ज्या आहेत ना ते व्यवस्थित तयार होतात. आता खालची बाजूसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ही दुमडून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर पीठ लावून घ्यायचं आहे. रोल करताना आपल्याला टाईट असं हे रोल तयार करायचं आहे, म्हणजे अळूवडी सुटणार नाही बघा. अशा पद्धतीने हे रोल आपल्याला टाईट करत जायचं आहे. रोल करता तुम्हाला व्यवस्थित येत नसेल ना तर तुम्ही ह्याला धागा लावलात ना तरीही चालतो. ह्याला धागा जरी लावून तुम्ही हे टाईट केलं ना तर अळूवडी आपली अजिबातही सुटणार नाही. ही नक्की ट्रिक लक्षात ठेवा. तर अळूवडी जर सुटत असेल तर छोटासा धागा लावायचा आपल्याला आणि वाफवायला ठेवायची आहे. तर इथे पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि चाळणीवरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे अशा पद्धतीने वरूनसुद्धा हे बॅटर मी थोडं लावून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे हे पीठ उरलं होतं त्यामुळे हे मी अशा पद्धतीने हे लावून घेतलेलं आहे. आता चाळणीमध्ये ठेवून हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. माझ्याकडे थोडंसं बॅटर उरलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी घालते आणि त्यानंतर ह्याच्यासुद्धा वड्या आपल्याला करता येतील. पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला बारा ते पंधरा मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकताय बघा, आता आपली अळूवडी इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर ते तुम्ही बघू शकताय बघा. आता मी उरलेल्या पिठाच्या कोथिंबीर वडीसुद्धा इथे तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकताय बघा, अळूवडे बघा किती मस्त तयार झालेले आहे बघा आणि आतपर्यंत छान असे शिजलेले आहेत. आता अळूवडे आपल्याला पातळ कापून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मी तळूनसुद्धा तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने केलेल्या ह्या वड्या अगदी मस्त कुरकुरीत तयार होतात, अजिबातही तेलकट होत नाहीत आणि छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होतात. तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी तळूनसुद्धा दाखवते. तर इथे आपल्याला बघा मीडियम गॅसवरती छान तेल गरम करून घ्यायचं आहे सुरुवातीला, त्यानंतर आपल्याला ह्या अळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडून आपल्याला ह्या अळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्याला शॅलो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता किंवा तळू शकता. तर छान अशा क्रिस्पी आणि कुरकुरीत आपल्या अळूवडी ती तयार झालेली आहे. अळूवड्या करण्याची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.